नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या थोडक्यात पण महत्त्वाचे या आपल्या भागामध्ये आपण जेव्हा biryani करतो तेव्हा ती तळाला चिकटू नये म्हणून काय करावं हे पाहणार आहोत. बऱ्याचदा biryani ही खूप मेहनतीने केली जाते, पण ती तळाला चिकटते आणि आपला बराचसा राईस आणि मसाला हा वाया जातो. तर अशा वेळी काय कराल, तर तुम्हाला कच्च्या बटाट्याचे पातळ असे काप करून ते पॅनमध्ये चारही बाजूला पसरून घ्यायचेत आणि त्यानंतरच त्यावर भाताची लेअर लावायची आहे. अशानं काय होतं, पॅन जरी थोडासा पातळ असला तरीही कुठेही आपली biryani तळाला चिकटत नाही. हे पहा, मी इथं दाखवते, जेव्हा biryani माझी करून झाली तेव्हा कुठेही आपला राईस हा खाली लागला नाही आणि काही जर भातात मॉइश्चर असेल तर तेही हे बटाटे शोषून घेतात आणि मस्त अशी मोकळी biryani तयार होते. तर ही होती आजची टिप, तुम्ही नक्की करून पहा. आणि याची डिटेल रेसिपी मी माझ्या मटन दम biryani, साजूक तुपातील मटन दम biryani या या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सर्व सांगितलेलं आहे, तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी टिप आवडली असेल तर आपल्या सिंपल सुखदा या Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.